आज पोह्यांमध्ये रताळं घालून मी बनवली मस्त चमचमीत अशी टिफिन रेसिपी, जी तुम्ही वेट लॉससाठी सुद्धा खाऊ शकता आणि मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर त्याच्यासाठी मी ते एक वाटीभर सोया चंक्स घेतलेले आहेत. गरम पाण्यामध्ये एक ते पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला ठेवायचे, म्हणजे ते छान फुलतात आणि सॉफ्ट होतात. तर आपले सोया चंक्स आहेत ते छान फुललेले आहेत, पाहू शकता. तर याच्यामध्ये थंड पाणी टाकून एक ते दोन पाण्यातून धुवून घ्यायचे, म्हणजे याचा थोडाफार जो वास असतो तो निघून जातो. याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला हे सोया चंक्स काढून घ्यायचे. त्याच्यानंतर चॉपरमध्ये टाकून हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. चॉपरच्या ऐवजी तुम्ही मिक्सरला सुद्धा हे बारीक करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपण सोया चंक्स आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. हे आपल्याला साईडला ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तसंच पाणी ठेवून एक पाच मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे पाच मिनिटामध्ये पोहे आहेत ते आपले एकदम छान मऊ होतात. तर आपले पोहे आहेत ते छान भिजलेले आहेत बघा. त्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. जेवढं काढता येईल तेवढं पाणी काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला जे सोया चंक्स आपण बारीक करून घेतलेले होते ते घ्यायचे. त्याच्यामध्येच आपल्याला पोहेसुद्धा घालायचे आहेत. तर इथे मी एक रताळं घेतलेलं आहे. हे उकडलेलं रताळं आहे, याचं साल काढून घ्यायचे आणि हे सुद्धा याच्यामध्ये बारीक करून टाकायचे. तर मी इथे एकच रताळं टाकलेलं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त रताळं टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. त्याचप्रमाणे इथे मी बारीक किसून गाजर घेतलेला आहे, शिमला मिर्च बारीक कट करून घेतलेली आहे. तर अजून काही भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा याच्यामध्येच आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एक पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर थोडं वाढवू शकता किंवा हिरवी मिरची बारीक कट करून टाकू शकता, पण मुलांमुळे मी कमी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचाभर आपल्याला कसुरी मेथी हातावर चोळून बारीक करून टाकायची आहे. याच्याऐवजी तुम्ही कोथिंबीरसुद्धा बारीक करून याच्यामध्ये घालू शकता. हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मसाले आणि मीठ आहे पूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यानंतर याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश टाकण्याची गरज पडत नाही. तर जे रताळ्याचं आणि पोह्यांचं मॉइश्चर आहे त्याच्यामध्येच हे छान मळल्या जातं. त्याच्यानंतर एक गोळा घेऊन याप्रमाणे आपल्याला याचे स्क्वेअर तयार करून घ्यायचे. तर तुम्हाला गोल टिक्की तयार करायची असेल तर गोल आकार करू शकता किंवा अजून काही वेगळा शेप द्यायचा असेल तर तो देऊ शकता. तर मी इथे चौकोनी आकार याला दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक तवा घ्यायचा आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा तुम्ही टाकू शकता. तूप किंवा तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं नाही आहे, फक्त एक अर्धा चमचा याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे टिक्की बनवल्या होत्या त्या ठेवून आपल्याला दोन्ही साईडनी मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायच्यात. जास्त हाय फ्लेम करायची नाही आहे, नाहीतर आतून कच्चे राहतील. तर याच्यावर सुद्धा आपल्याला हलकंसं तेल किंवा मग तूप लावून घ्यायचं आहे. ज्या साईड्स आहेत त्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे जे डाएटवर आहे त्यांच्यासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे. कमीत कमी तेलामध्ये हाय प्रोटीन ही रेसिपी होते. मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता, मुलंही खूप आवडीने खातात. तर इथे मी एक याच्यासाठी डीप बनवलेली आहे. डीप बनवण्यासाठी मी इथे टोमॅटो केचप आणि मेयोनीज मिक्स करून डीप बनवलेली आहे. तर तुम्ही हे दह्यासोबत सर्व करू शकता किंवा केचपसोबतसुद्धा सर्व करू शकता किंवा मग माझ्याप्रमाणे मेयोनीज आणि टोमॅटो केचप मिक्स करून करू शकता. खायला खूप टेस्टी लागतात, बाहेरून मस्त क्रिस्पी होतात आणि आतून मस्त सॉफ्ट राहतात.